बातमीपत्र सविस्तर पाहूया. परभणीमध्ये मराठा समाजाची एक महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. बैठकीमध्ये बीड सरपंच हत्येप्रकरणी चर्चा होणार आहे. दोषींवरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. 4 जानेवारीला परभणीमध्ये मूकमोर्चा काढलेला आहे. संतोष देशमुख यांची मुलगी आणि भाऊ देखील उपस्थित राहणार आहेत. अगदी कालच या सगळ्याबाबत मोर्चा काढला, आक्रोश मोर्चा झाला आणि आता पुन्हा एकदा 4 जानेवारीला परभणीमध्ये मूकमोर्चा निघणार आहे, ज्या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची मुलगी आणि भाऊ देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रमेश महामुने आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रमेश, काल देखील आक्रोश मोर्चा सर्व राज्यानं पाहिलेला आहे. पुन्हा एकदा 4 जानेवारीला आक्रोश मोर्चा होणार आहे आणि ज्या मोर्चामध्ये देशमुख कुटुंबीय देखील सहभागी होणार आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सविस्तर.
मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्यापर्यंत मुख्य आरोपी अटक करण्यात आलेला नाही. त्यामुळे देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी परभणीमध्ये सर्वपक्षीय सामाजिक संघटना तसेच व्यापाऱ्यांच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये असं ठरलंय की 4 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सकाळी 11 वाजता नूतन विद्यालय तेथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये विशेषतः त्या संतोष देशमुख यांचे भाऊ तसेच मुलगी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
अगदी धन्यवाद रमेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
यानंतर.
बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.